मोदकासाठी आपण एक पॅन घेतला आहे आणि त्यात थोडंसं एक चमचा तूप टाकून ते तूप आपण व्यवस्थित वितळून घेऊ. तूप वितळलं की आपण त्यात थोडेसे बदाम, थोडे काजू, हे थोडे लालसर होत आले की आपण यात थोडेसे मखाना फ्राय करून घेऊ. गॅस मंद ठेवलेला आहे. आता आपण याची बारीक पूड करून घेऊ. आपली मखाना बदाम काजूची पूड तयार आहे. त्यात आता आपण 1 वाटी खोबरा किस, 2 वाटी गूळ, गूळ तुम्ही चवीनुसार टाकू शकता, कमी किंवा जास्त, आणि थोडीशी 1 चमचा वेलची पूड हे टाकून आपण परत एकदा मिक्सरवर बारीक करून घेऊ. आपले आता हे सारण छान तयार झालं आहे. आता त्यापासून आपण मोदक तयार करून घेऊ. आता आपण याचे छान मोदक तयार करून घेऊ. बघा आपले किती छान मोदक तयार झाले आहेत. ते आता आपण व्यवस्थित डिशमध्ये अशा प्रकारे आपले मखाण्या आणि ड्रायफ्रूटपासून तयार केलेले मोदक तयार आहेत. ते आपण नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी स्वाद होममेड रेसिपीजवर कमेंट बॉक्समध्ये कळवत जा. Thank you.